अबे विलिया.
हो दादा.
अबे, तोंड फाडून का पाहता मोबाईल मध्ये?
अरे दादा, फ्री.
फ्री का फ्री?
अरे दादा, वरोरा येथल्या VR Padmawar and sons कडून जर आपण टीव्ही, एसी, फ्रीज खरेदी करतो ना, आपल्याला माहित आहे का, 9,000 पर्यंत वस्तू फ्री देत आहे.
का बोलताय?
हो दादा, हे बाय.
होय मंडळी, बरोबर ऐकलं आहे तुम्ही. नवरात्री आणि दिवाळी निमित्ताने वरोरा येथील VR Padmawar and sons घेऊन आला आहे बंपर धमाका ऑफर, ज्यामध्ये 32 इंची एलईडी टीव्हीची सुरुवात 7999 पासून, ते पण वॉरंटी सहित. तसंच ब्रँडेड 32 इंची व 43 इंची एलईडी टीव्ही खरेदीवर एक साऊंड बार अगदी फ्री आणि 50 इंची व 55 इंची एलईडी टीव्ही खरेदीवर टाटा स्काय अगदी फ्री. तसंच 65 इंची एलईडी टीव्ही खरेदीवर हा केनस्टार कंपनीचा 9190 रुपये किमतीचा ऑक्सी फ्रायर अगदी फ्री. तसंच हा 405 लिटरचा हा फ्रीज फक्त 91 रुपये प्रति दिवसाप्रमाणे फायनान्सवर आणि या फ्रीज खरेदीवर तुम्हाला मिळणार आहे हा 6790 रुपये किमतीचा OTG म्हणजेच ओव्हन अगदी फ्री आणि 400 लिटरच्या खालील सर्व ब्रँडेड डबल डोर फ्रीज खरेदीवर 5790 रुपये किमतीचा मिक्सर अगदी फ्री. तसंच सिंगल डोर फ्रीजवर 1000 रुपये किमतीपर्यंतचे गिफ्ट सुद्धा. तसंच वॉशिंग मशीन खरेदीवर 2490 रुपयाचे हे इलेक्ट्रॉनिक्स केटल्स फ्री, ते पण 5 वर्षाच्या वॉरंटी सोबत. तसंच एसी फक्त 91 रुपये दिवसाप्रमाणे फायनान्स करून मिळणार आणि सर्व कंपनीची एसी सुद्धा उपलब्ध आहे. सोबतच लॅपटॉप खरेदीवर बॅग आणि माऊस फ्री. तसंच यांच्याकडे सर्व कंपनीचे मोबाईल अगदी वाजवी दरामध्ये उपलब्ध आहे आणि कोणत्याही मोबाईल खरेदीवर तुम्हाला मिळणार आहे नेक बँड, एअरबड्स, वॉच यापैकी कोणतीही एक वस्तू अगदी फ्री आणि मोबाईल ॲसेसरीज आणि होम थिएटरवर 30% पर्यंतचा ऑफ. तसंच यांच्याकडे सर्व कंपनीचे होम अप्लायन्सेसच्या वस्तू वाजवी दरात उपलब्ध आहे आणि कोणत्याही खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जीएसटी कमी होत असल्यामुळं भारी सूट सुद्धा. तसंच यांच्याकडे फर्निचरचे सर्व वस्तू अगदी वाजवी दरामध्ये उपलब्ध आहे आणि यांच्याकडे बजाज, HDB, TVS यासारख्या सर्व कंपनीचे फायनान्स करून मिळेल. सोबतच झिरो व्याजदरावर वस्तू खरेदी, तसंच कॅशबॅक ऑफर आणि एक EMI of. तेव्हा या सर्व बंपर धमाका ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर आत्ताच भेट द्या VR Padmawar and sons. यांचा पत्ता आहे पद्मावार चौक, संजीवनी मेडिकल समोर, मेन रोड, वरोरा.